हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजचं वार आहे शुक्रवार आणि त्याच्यासोबत दर्श पिठोरी अमावस्या पण आहे. आणि अमावस्या आहे ना सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनटानंतर चालू होणार आहे. तर हा व्हिडिओ कसं होतं आहे माहिती का, मागं पुढं व्हायला लागलेत, कारण की गुरुवारचा माझे दोन व्हिडिओ झाले दोन पार्टमध्ये, त्याच्यासाठी मागं पुढं व्हायला लागले. आणि मला माफ करा की माझ्या त्याच्यासोबत पण ना आज ना मातृदिन आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, बैलपोळा पण आहे. आणि मातृदिनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सगळ्या महिला वर्गांना. आज अमावस्या आहे आणि वरतून शनिवारी पण अमावस्या आहे आणि आज बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी चालू होणार आहे. तर म्हटल्यावर आज काय सेवा, अर्धी सेवा आज आणि अर्धी सेवा उद्या असं करणार आहे. आणि उपाय वगैरे काय ते आजच्या ह्याच्यात करणार आहे मी, जेवढं होते तेवढं. आणि दुसरी गोष्ट थोडीफार आज साफसफाई करणार आहे, कारण की अमावस्या म्हटलं थोडं साफसफाई आज अर्धी साफसफाई, उद्याच्या अर्धी साफसफाई असं करणार आहे मी. आणि इथं बघा मी गॅस स्वच्छ आणि श आपलं किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेणार आहे मी. आज देवघर पण स्वच्छ करणार आहे. आणि त्याच्या अगोदर कसा अमावस्या लागायच्या आधी नाग नरसोबाचा फोटो काढणार आहे मी आज. आणि ज्यांनी श्रावण महिन्याच्या पहिल्या शु शुक्रवारी लावला असेल त्यांनी आपलं शनिवारी काढलं तरी चालेल. आणि नाग नरसोबा नागपंचमीच्या दिवशी काढला असेल तर अमावस्याच्या आधी काढायचं असतं, तर मी अमावस्याच्या आधीच काढले लागतं. आणि ही बॉटल वगैरे ना मी रोज पुसते आणि किचन तर रोज पुसतेच पुसते. आणि हे बॉटल वगैरे सगळे, कारण की आपण फोडणी वगैरे मारलं ना थोडंफार तेलकट असं उडते ना, शक्यतो उडत नाही माझं, पण उडलं तर त्याच्यासाठी मी काय करते, रोज किचन साफ करताना हे सगळं खाली घेते, पहिले परत स्वच्छ घासून बिसून घेते आणि साफ करून घेते. परत त्याच्यानंतर वरती ठेवताना सगळं ओल्या कपड्याने छानपैकी पुसून घेते. आता बघा त्या छोट्या किटलीत माझं तेल नव्हतं म्हणून के तेल सगळं भरून घेतलं आणि मोठ्या किटलीतलं भ संपलं ना म्हणून आता हे कापून वतून ठेवते. मग परत ते बरं पडतंय ते काढून ठेवल्यानंतर, नाहीतर मग गडबड गडबड होते. त्याच्यासाठी काय करते असं काढून ठेवते किटलीत दोन तीन अशा थैल्या फाडून त्याच्यात आता एका साईडला ठेवते ते आणि ते नितळतं ते आपोआपच. आणि नंतर नितळलं की थोडंफार राहिलं तर मग नंतर संध्याकाळ पीठ मळताना त्याच्यात हे केलं तरी चालतं मळलं तर. आणि इथं बघा मी सगळे छोटी छोटी भांडी आहेत ना हे सगळे घासून घेते. के आपलं गॅसचे सगळे भांडी असं घासून घेते मी. हे घासून झालं की त्याच्यावर लावते. आणि आता मला जाऊन खाली दूध घेऊन यावं लागतं आणि मी आता दूध घेऊन येते तसंच.
खाली जाऊन मी दूध घेऊन आले आणि दूध आता तापायला ठेवते. आणि मी कसं ते किटलीतलं घेते ना, त्याच्यासाठी ते पिशवीतलं घेत नाही, तर मग ते त्याच्यात काय असेल म्हणून मी काय करते, चाळून घेते पहिले. काल गुरुवार होता आणि काल हळदीचं लेपन केलं ना, ते आता सगळं काढून घेते इथं. पहिले कसं सगळं काढून घेते आणि निर्माला टाकते रांगोळी वगैरे हे इथं तिथं टाकत नाही, मी निर्माला तर टाकते. म्हणजे एक थैलीच केली आहे सगळं पु ह्याचं फुलं बिलं रांगोळी बिंगोळी थैली घेतली, ती थैली भरली की जाऊन पाण्यात सोडून यायचं. आणि इथं सगळं काढून घेतलं आणि स्वच्छ पुसून घेतलं आणि रांगोळी काढून घेते. आणि रांगोळीला पण हळद कुंकू वाहून घेते, कारण की आज अमावस्या म्हटल्यावर आज पण छानपैकी रांगोळी वगैरे काढून घेते आणि लक्ष्मीचं स्वागत करते. कारण की कसं असतं माहिती आहे का, त्याच्यासाठी इथं छानपैकी असं रांगोळी वगैरे काढल्या जातात. आणि मी शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमा, अमावस्याला असं ना कमळाचे फुल काढते, कारण की माता लक्ष्मीला कमलाचे फूल भरपूर पसंत आहेत ना, म्हणून काढते. आता इथं बघा तुळशीला पाणी वाहून घेते. आज थोडा पाऊस नाही म्हणून मी आज तुळशीची प पूजा करते आणि तसं करतेच, पण हळदी कुंकू वाहून अगरबत्ती वाहते, ते काय सूट करत नाही, कारण की पाऊस तर एवढा असतो ना त्याचा. आज पाऊस नाही म्हटल्यावर म्हणून पा पाणी तुळशीला वाहून घेतलं. त्याच्यानंतर मग सगळं स्वच्छ पुसून घेतलं. तिथं गॅलरी माझी छोटीशी आहे म्हणून तेवढंच करते. आणि आज तुपाचा दिवा लावला. शुक्रवारी पौर्णिमा, अमावस्याला, गुरुवारी असं पो तुपाचा दिवा लावते आणि रोज एरवी मी तेलाचा लावते. आणि कालची बघा मी स्वामींची पूजा सगळी उचलून घेते आणि उचलताना पण स्वामींची कपला स्वामींची पूजा मांडताना पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करायचं असतं. आणि स्वामींची पूजा उचलताना पण ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचं असतं. आता इथं सगळं मी कपलं पूजा वगैरे सगळं उचलून घेते आणि जे आहे रांगोळी आणि फुलं वगैरे हे निर्म्यालातच टाकते. देव धुवायचं असतं. पंचामृत सगळ्या देवांना ना पंचामृतने अंगो अभिषेक नाही, पंचामृतने म्हणजे कसं लावून तसं पंचामृतने ना देव धुवायचं असतं. म्हणजे कसं देव मूर्ती घ्यायची, मूर्तीला ना वरतून पंचामृत टाकून पंचामृतने घासून घ्यायचं असतं. शक्यतो ना पितांबरीने देव धुवायचंच नसतं. किती कितपत योग्य असतं का पितांबरीने आपले देव घासायचे, कारण की आपण पि कपला आपल्या देवांचा अभिषेक केलेला असतो, त्यांच्यात प्राण आणलेला असतो, मग तो कसं पितांबरीने केलेलं कसं योग्य असतं, म्हणून पितांबरीने अजिबात देव घासायचा नाही. आता मी कशाने आज माझ्याकडे पंचामृत क करायचं शक्य नाही झालं म्हणून तुम्हाला मी माझं एक लिक्विड दाखवते, त्या लिक्विडने मी देव धु धुते बघा. आणि ते लिक्विड आहे ना केंद्रातच भेटते.
आणि तुम्हाला इथं मी दाखवते ते लिक्विड कोणतं आहे. गेल्या कपला व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं. आता ही आज अमावस्या म्हटल्यावर ना पंचामृत करणे शक्य नाही झालं म्हणून मी कोणचं लिक्विड आहे. आणि हा लिक्विड आहे ना केंद्रात भेटताना एकदम स्वच्छ आणि चकाचक नवीन मूर्ती घेतल्यासारखं ना असं चकाचक आहे. आणि तुम्हाला मी दाखवते माझी पहिलीची मूर्ती, नंतर साफ करून झाल्यानंतर मूर्ती. आता अन्नपूर्णा आहे बघा, तिथं वरती कुकू लावून पूर्ण असं लाल लाल झालंय. तुम्हाला सगळं मी दाखवते कसं. आणि ना ब्रश लावताना एकदम हलक्या हाताने लावायचं, नाहीतर मग ते जोरात. आपण कसं देव आहे म्हटल्यावर हातानेच करायचं असतो. फक्त ते कुकू लावलेला किंवा हळद अष्टगंध लावलेला ते निघत नाही ना, म्हणून तिथंच फक्त ब्रशने चोळायचं. आणि तो ब्रश आहे ना नवीन असायला पाहिजे. क कसला पण ब्रश आपल्या देवाला वापरायचा नाही. नवीन असन तो तोच ब्रश आपल्या देवाला वापरायचा. आता इथं श्रीयंत्र बघा, कुक कुंकुमार्चन करून करून ना कसं लाल लाल झालेलं. आता बघा स्वच्छ करून किती मस्त झालं, एकदम सुंदर झालंय. आता स्वामींना पण लावते. आणि इथं तुम्हाला मी दाखवते सगळे देव किती स्वच्छ आणि किती सुंदर दिसतात ते. पंचामृतनी घासायचं, नाहीतर मग हे असल्या लिक्विडनी. आणि लिक्विड पण घेता शक्य नसेल म्हणजे कोणच्या जवळ कोणाच्या जवळ केंद्र नसेल किंवा जवळपास केंद्र असेल, आवर्जून केंद्रातून घेऊन जावा. नाहीतर ऑनलाईन भेटत असलं तर ऑनलाईन बघा, नाहीतर कुठं दुकानात भेटत असलं तरी दुकानात बघा. मग शक्यतो मला माहीत नाही, कारण की मी केंद्रातून घेतले. आणि आपल्याला जायला शक्य होत नसेल कुठं, म्हणजे माहीत नसलं. ती लिक्विड आहे ना, त्या लिक्विडची किंमत आहे ना फक्त चोवीस रुपयाला आहे लिक्विडची किंमत. आणि जास्त महाग पण नाही आणि एक नंबर लिक्विड आहे. बघा तुम्ही एकदा वापरून. आणि शक्यतो आपल्या केंद्रातच भेटते, भेटलं तर बघा, नाहीतर ऑनलाईन बघा, नाहीतर कोणत्या दुकानात बघितलं तरी चालेल. आणि त्याचं नाव आहे श्रीनिवास गंगाजल असं नाव आहे. आणि शक्यतो असं वाटतं की मला केंद्रातच भेटेल हे. आणि नाही शक्य होत असलं आपल्या केंद्रात, जवळपास केंद्र नसेल तर मग काय करायचं, सरळ पंचामृतनीच देव धुवा. अजिबात तुम्हाला मी रिक्वेस्ट करते, हात जोडते की तुम्ही पंचा कपलं पितांबरीने देव धुवू नका. इथं बघा माझी देवपूजा वगैरे सगळी करून घेते आणि दिवा वगैरे लावून घेतला आहे छानपैकी असा. आणि आज मी कपलं कलशाचं पाणी पण वगैरे सगळं चेंज केलं मी. आणि आज कसं अमावस्या आहे म्हटल्यावर सगळं कलश वगैरे सगळं आणि देव सगळं धुवून घेतलं मी. आणि देवघर पण असं सगळं स्वच्छ क्लीन करून घेतले. आणि ए टू झेड सगळं मी साफ करून घेतलं. आणि इथं बघा कलशाला ना अष्टदिशा आहे ना हळद कुंकूचे ना रेषा ओढून घेते आणि मध्ये एक स्वस्तिक काढते. आणि रेषा ओढताना ना खालून वरती करायचं असतं, वरतून खाली कधीच करायचं नसतं. आणि आता माझ्याकडे ना हे नाही आहे, पानं नाही आहे, म्हणून मी फक्त नारळ ठेवलीत. नारळावरचा पानं भेटले की पानं लावते, नाहीतर भेटलं ना तसंच नॉर्मल करते. आणि दुसरी गोष्ट, आज मला ना फुलं भरपूर भेटली म्हणून फुलं वाहून घेतली आणि कपला देवपूजा करून झालं. आजची देवपूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत हे आहे संध्याकाळची टायमिंग.
आणि आज अमावस्या सकाळी चालू झाली म्हटले संध्याकाळ पण अमावस्या आहे म्हटल्यावर ना चौमुखी आहे ना दिवा लावून घेते कणकेचा. आणि कणकेचा दिवा आहे ना कधी जमिनीवर खाली ठेवू नये, एक डिशच्या वर ठेवायचं. आणि त्या कणकेच्या दिवाला ना काळे तीळ कपलं घालायचे असं दोन तीन दाणे, तर माझ्याकडं नाही म्हणून फक्त मी कपलं दिवा लावून घेते. आणि दिवा आहे ना आपल्या डाव्या बाजूने बाहेर जायच्या, नाहीतर आपल्या उजव्या बाजूने आत यायच्या उजव्या बाजूने लावायचा असतो ना, उंबराच्या बाहेर लावायचा असतो. आणि हे कसं पितरांस्मरणास दिवा लावायचा असतो हे कणकेचा दिवा. आणि माझ्या उंबऱ्याचं वगैरे पूजा वगैरे करून झाले आणि मी आता देवघरात आली. देवघरात आता मी पूजा करून घेते. आणि तेलाचा दिवा तर माझा प्रज्वलितच आहे, फक्त संध्याकाळी मी ना तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ ना तुपाचा दिवा लावते. तुपाचा दिवा आहे ना आपल्या डाव्या बाजूला आणि देवाच्या उजव्या बाजूला, आणि तेलाचा दिवा आहे ना आपल्या उजव्या बाजूला आणि देवाच्या डाव्या बाजूला लावायचा असतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.